राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. भारतरत्न डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांचं निधन, मान्यवरांनी दिले ट्विटरवर श्रद्धांजली. महाराष्ट्र दहशतवादाच्या रडारवर, गृहराज्यमंत्री राम शिंदे. राज्यातील चौदा जिल्ह्यातील एपीएल केशरी शिधापत्रिका धारकांना मिळणार पाच रुपयात किलोभर गहू व तांदूळ. नांदेडमध्ये कत्तलखाना होऊ देणार नाही, आमदार हेमंत पाटील. पंजाबच्या हल्ल्यानंतर नांदेडमध्ये हाय अलर्ट जारी. नांदेडच्या वाहतूक शाखेत कार्यरत असलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप धाबळे यांचे निधन. आता बातमीपत्र विस्ताराने. देशाचे लाडके माजी राष्ट्रपती आणि ज्येष्ठ वैज्ञानिक डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांचं सोमवारी मेघालयची राजधानी शिलाँगमध्ये निधन झालं. ते चौऱ्याऐंशी वर्षाचे होते. I I am मध्ये लेक्चर देताना कलाम कोसळले आणि रुग्णालयात पोहोचण्याच्या आधीच त्यांची प्राणज्योत मालवली होती. आज सकाळी त्यांचं पार्थिव गुवाहाटीला आणण्यात आलं. गुवाहाटीहून त्यांचं पार्थिव नवी दिल्लीला नेण्यात येतंय. नवी दिल्ली विमानतळावर पंतप्रधान नरेंद्र मोदी जाण्याची शक्यता आहे. नवी दिल्लीच्या घरून मग त्यांचं पार्थिव त्यांच्या मूळ गावी म्हणजेच तामिळनाडूमधल्या रामेश्वरम इथे नेण्यात येईल. तिथेच त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येतील. राष्ट्रपती पदावरून पायउतार झाल्यावर नवी दिल्लीतलं दहा राजाजी मार्ग हे त्यांचं निवासस्थान होतं. सोमवारी रात्रीपासून तिथे सुरक्षाविषयक तयारी केली जाते. खुद्द पंतप्रधानापासून अनेक मान्यवर या घरी आज भेट देण्याची शक्यता आहे. एक योगायोग असा की कलाम यांचं जेव्हा शिलाँगमध्ये निधन झालं तेव्हा नवी दिल्लीतल्या घरी कुणीच नव्हतं. होते ते फक्त सुरक्षा रक्षक आणि इतर स्टाफ. आज मात्र या घरी लोकांची भरपूर रेलचेल असेल. कलाम यांच्या निधनामुळे अनेक मान्यवरांनी दुःख व्यक्त केलं. ट्विटरवरून मान्यवरांनी कलाम यांना श्रद्धांजली वाहिली. राहुल गांधी यांनी असे म्हटले आहे की अब्दुल कलामांच्या निधनाचं वृत्त ऐकून दुःख झालं. अनेक पैलू असणारी व्यक्ती, सर्व देशाचं मन त्यांनी त्यांच्या ज्ञानाने आणि वागणुकीने जिंकलं होतं. मनमोहन सिंग यांनी म्हटलं आहे की संरक्षण क्षेत्रात देशाला स्वयंपूर्ण बनवणारा महान शास्त्रज्ञ आणि उत्तम माणूस आपण गमावला असल्याची प्रतिक्रिया माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांनी व्यक्त केली. तर अभिनेता शाहरुख खान याने गुरुदासपूरवर झालेला हल्ला आणि आता डॉक्टर कलामांच्या निधनाचं वृत्त ऐकून खूप दुःख झालं असं म्हटलं आहे. शंकर महादेवन यांनी म्हटलं आहे की सर्वच भारतीयांसाठी हा दुःखाचा दिवस आहे. ए पी जे अब्दुल कलाम यांचं निधन झालंय, सर्वांसाठीच ते प्रेरणास्थान होते. तर भारतरत्न सचिन तेंडुलकर म्हणाला की आज सारा देश एका महान व्यक्तिमत्वाला गमावल्याच्या दुःखात आहे. भारताचे माजी राष्ट्रपती, विख्यात शास्त्रज्ञ आणि सर्वांसाठीच प्रेरणा असणारं एक थोर व्यक्तिमत्व डॉक्टर अब्दुल कलाम. तसेच संगीतकार ए आर रहमान यांनी म्हटले आहे की डॉक्टर कलाम तुम्ही राष्ट्रपती झालात तेव्हा तुम्ही भारतीयांसाठी आशा या शब्दाला नवीन अर्थ दिला. देशातल्या तरुणाईला प्रेरणा देणारा थोर नेता आज तुम्ही गमावला आहे. आपण पृथ्वीवरच्या एका महान देशामध्ये राहत आहोत आणि आपल्या प्रत्येकाला उत्तम गोष्टी मिळवता येतील याचा विश्वास तुम्ही दिलात. तुम्हाला स्वर्गप्राप्ती हो. अशा प्रकारे मान्यवरांनी ट्विटरवरून ए पी जे अब्दुल कलाम यांना श्रद्धांजली वाहिली आहे. पंजाबमधील गुरुदासपूर जिल्ह्यात झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर महाराष्ट्रातील मुंबई, पुणे, औरंगाबाद आणि नागपूर या चार शहरात अतिसावधतेचा इशारा देण्यात आला आहे. येत्या काही दिवसात या चारपैकी एका शहरात हल्ला होण्याची भीती गुप्तचर खात्याने व्यक्त केली असून सुरक्षा व्यवस्था चोख ठेवण्यात आल्याची माहिती राज्याचे गृहराज्यमंत्री राम शिंदे यांनी पीटीआयला दिली आहे. मॉल्स, रेल्वे स्टेशन आणि चित्रपटगृहात हा हल्ला होण्याची शक्यता असल्याने नागरिकांनी दक्षता घ्यावी आणि पोलिसांना सहकार्य करावे असे आवाहनही राम शिंदे यांनी केले आहे. मुंबईचे पोलीस आयुक्त राकेश मारिया म्हणाले की दहशतवाद्यांच्या रडारवर मुंबई शहर असल्याने सर्व पोलीस स्टेशन विशेष पथकासह पोलिसांना सावध राहण्याचे आदेश देण्यात आले असून सुरक्षा व्यवस्थेबाबत कोणतीही तडजोड केली जाणार नाही. राज्याचे दहशतवादी विरोधी पथकाचे प्रमुख विवेक पळसणकर म्हणाले की राज्यातील आमच्या विभागाच्या सर्व शाखांना सावध राहण्याबरोबरच संशयित व्यक्ती आणि गटावर नजर ठेवण्याचे सांगण्यात आले आहे. राज्यातील चौदा जिल्ह्यातील एपीएल केशरी शिधापत्रिका धारक शेतकऱ्यांना राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेच्या धर्तीवर सवलतीच्या दरात अन्नधान्याचा पुरवठा करण्याचा निर्णय नुकताच राज्य शासनाने घेतला असून यामध्ये नांदेड जिल्ह्याचा समावेश आहे. त्यामुळे जिल्ह्यातील एपीएल केशरी शिधापत्रिका धारकांना शेतकऱ्यांना तीन रुपये प्रति किलो दराने तांदूळ तर दोन रुपये प्रति किलो दराने गहू मिळणार आहे. जून महिन्यात सुरुवातीस झालेल्या पावसानंतर शेती पिकाकरिता आवश्यक प्रमाणात पाऊस पडला नाही, त्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. गत काही वर्षात तर शेतकरी आत्महत्येचे प्रमाण वाढले आहे. चालू वर्षात तरी शेतकरी आत्महत्येच्या घटना घडू घडू नयेत यासाठी राज्यातील चौदा जिल्ह्यातील एपीएल केशरी शिधापत्रिका धारकांना शेतकऱ्यांना राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेच्या धर्तीवर सवलतीच्या दराने अन्नधान्याचा पुरवठा करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. यामध्ये नांदेड जिल्ह्याचाही समावेश करण्यात आलेला आहे. जिल्ह्यातील एपीएल केशरी शिधापत्रिका धारक शेतकऱ्यांना तीन रुपये दराने प्रति किलो तांदूळ व दोन रुपये प्रति किलो दराने गहू देण्यात येणार आहे. यामध्ये प्रतिमाह प्रति व्यक्ती पाच किलो या प्रमाणात अन्नधान्याचा लाभ देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. जे लाभार्थी राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेत समाविष्ट होऊ शकले नाहीत अशा एपीएल केशरी शिधापत्रिका धारक लाभार्थी शेतकऱ्यांना राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेच्या धर्तीवर अन्नधान्याचा लाभ देण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला असून आता एपीएल शिधापत्रिका धारक शेतकऱ्यांना केवळ पाच रुपयात प्रति किलो गहू व तांदूळ मिळणार आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. शिवसेना व अन्य हिंदुत्ववादी संघटनांनी शहरात कत्तलखाना होऊ नये म्हणून भव्य मोर्चा काढला होता, परंतु मुस्लिम धार्जिन मनपा आयुक्त यांनी या कत्तलखान्याला परवानगी दिली आहे. कोणत्याही परिस्थितीत नांदेड शहरात कत्तलखाना होऊ देणार नाही असा इशारा आमदार हेमंत पाटील यांनी एका पत्रकाद्वारे दिला आहे. युती सरकारने गोवंश हत्याबंदी कायदा अंमलात आणला असला तरी नांदेडात त्याचे काटेकोरपणे पालन होत नाही. जुन्या नांदेडातील कत्तलखाना शहराच्या बाहेर काढण्यासाठी महापालिकेने ठराव घेतला होता, परंतु त्याची अंमलबजावणी केली नाही. शिवसेना व अन्य हिंदुत्ववादी संघटनांनी या कत्तलखान्याच्या विरोधात प्रचंड मोर्चाही काढला होता, याची आमदार महोदयांनी आठवण करून दिली आहे. असे असूनही मनपा प्रशासनाचे डोळे उघडले नाहीत. काही दिवसापूर्वीच मनपा आयुक्त सुशील खोडवेकर यांनी कत्तलखान्याला परवानगी दिली आहे. जर मनपा प्रशासन कत्तलखान्याला खतपाणी घालत असेल तर अधिकाऱ्यांना घेराव घालून मोठे आंदोलन करण्याचा इशाराही आमदार हेमंत पाटील यांनी दिला आहे.
पंजाबच्या पाकिस्तान सीमारेषेवर गुरुदासपूर जिल्ह्यात दीनानगर या पोलीस ठाण्यात ताबा घेऊन अतिरेक्यांनी हल्ला केल्यानंतर देशात सर्वत्र हाय अलर्ट जारी करण्यात आला आहे. नांदेड शहरात सुद्धा त्याच्या धर्तीवर हाय अलर्ट जारी करण्यात आला आहे. सका काल सकाळी नऊ वाजता गुरदासपूर जिल्ह्यात दीनानगर या पोलीस ठाण्यावर अतिरेक्यांनी ताबा घेऊन हल्ला केला. तेथे पोलिसांना पोलीस कोठडीतील आरोपींना व जनतेवर झालेल्या हल्ल्यात मोठे नुकसान झाले. पंजाब पोलीस मोठ्या शौर्याने त्याचा प्रतिकार करत असताना काही पोलीस अधिकारी, कर्मचारी व जनतेतील लोक धारातीर्थी पडले. सर्व देशभर हाय अलर्ट जारी करण्यात आला. त्याच धर्तीवर नांदेडमध्ये सुद्धा पोलिसांचे जलद प्रतिसाद पथक नांदेड येथील सचखंड श्री हुजूर साहिब, गुरुद्वारा श्री लंगर साहिब, गुरुद्वारा श्री बंदाघाट साहिब येथे तैनात करण्यात आले. दर्शनासाठी जाणाऱ्या प्रत्येकाची कसून चौकशी करण्यात आली. तसेच शहरात रेल्वे स्थानक, बस स्थानक, नांदेड शहराच्या बाहेरून नांदेडमध्ये येणारे सर्व रस्ते या ठिकाणी नाकाबंदीही लावण्यात आली आहे. नांदेडचे अप्पर पोलीस अधीक्षक संदीप डोईफोडे यांनी जनतेला आवाहन केले आहे की प्रत्येकाने आपल्या आसपास बारीक नजर ठेवावी. पोलिसांसह देशाचा प्रत्येक नागरिक हा विनावर्दीचा पोलीसच असतो, तेव्हा आपल्या आसपास दिसणाऱ्या संशयित व्यक्तीबद्दल त्वरित प्रभावाने पोलिसांना माहिती द्यावी. देशात शहरात शांतता टिकवण्यास मदत करावी. नांदेड जिल्ह्यातील ग्रामपंचायत निवडणूक सर्वत्र शांततेत पार पडली. काल सत्तावीस जुलै रोजी निकालही आला. नांदेडच्या वाहतूक शाखेत कार्यरत सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप धाबळे यांना निवडणूक निकाल बंदोबस्तासाठी बिलोली येथे पाठवण्यात आले होते. निवडणूक निकाल संपल्यानंतर संदीप धाबळे यांनी सर्व कायदेशीर सोपस्कार पूर्ण करून नांदेडला परत जात असल्याची नोंद बिलोलीच्या पोलीस ठाण्यात स्टेशन डायरीला केली आणि आपल्या स्वतःच्या वाहन क्रमांक एम एच एक्केचाळीस सी त्रेचाळीस तेरा मध्ये बसून नांदेडकडे रवाना झाले. रात्री आठ वाजेच्या सुमारास त्यांची गाडी कासराळी गावाजवळ पोहोचली असताना नांदेडकडून हैदराबादकडे जाणारा ट्रक क्रमांक एस आर पंचावन्न जे त्रेचाळीस बेचाळीस ने त्यांच्या वाहनाला समोरून जोरदार धडक दिली. झालेला अपघात भयंकर होता. संदीप धाबळे जनतेतील लोकांनी त्यांना त्वरित उपचारासाठी बिलोली रुग्णालयात नेले, पण संदीप धाबळे हे चष्मा वापरत असल्याने त्यांच्या डोळ्यात अनेक काच घुसले होते. तेथून पोलीस विभागातील अधिकारी कर्मचारी यांनी त्यांना नांदेडला आणले, पण दुर्दैवाने त्यांची प्राणज्योत माळवली होती. बिलोली पोलिसांनी संदीप धाबळे यांचा चारचाकी वाहनाला धडक देणारा ट्रक पकडला आहे. त्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रात्रीत संदीप धाबळे यांच्या पार्थिवावर सर्व कायदेशीर प्रक्रिया करून त्यांचे पार्थिव अंतिम संस्कारासाठी नाशिकला पाठवण्यात आले आहे. सन दोन हजार नऊच्या राज्य सेवा परीक्षेद्वारे पोलीस उपनिरीक्षक झालेले संदीप धाबळे हे अगोदर मुंबई शहरात कार्यरत होते. पुढे महाराष्ट्राच्या राज्यपालांच्या सुरक्षा विभागात कार्यरत होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक पदोन्नती घेऊन नांदेड येथे येत असताना अगोदर वजिराबाद पोलीस ठाण्यात नियुक्ती देण्यात आली होती. नंतर वाहतूक शाखेत जबाबदारी पार पाडताना संदीप धाबळे यांनी खूप मेहनत घेतली, पण नंतर मे दोन हजार पंधराच्या बदल्यात नांदेडला पोलीस निरीक्षक आले आणि वाहतूक शाखेत त्यांचे स्थान दुय्यम झाले.
पण आपली सेवा बजावत नांदेडलाच संदीप धाबळे यांनी या जगाचा निरोप घेतला. नांदेड वाहतूक शाखेचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक घुले, त्यांचे सहकारी पोलीस जलद प्रतिसाद पथकाची टीम त्यांच्या पार्थिवला घेऊन नाशिक येथे रात्रीच रवाना झाली आहे. आज गोदावरी नदीकाठी त्यांच्यावर अंतिम संस्कार केले जातील. नांदेड जिल्ह्यात काम करणारा एक निधड्या छातीचा अधिकारी कर्तव्यावर काम करताना सर्वांना सोडून गेला. संदीप धाबळे यांचे वडील, आई, पत्नी आणि दोन मुली असा परिवार आहे. सर्व स्तरावरून दुःख तसेच संवेदना व्यक्त होत आहेत. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. कलाम यांचे पार्थिव गुवाहाटीवरून दिल्लीसाठी रवाना, देशाचा मार्गदर्शक हरपला, पंतप्रधान नरेंद्र मोदी. कलामांचे निधन, केंद्र सरकारने जाहीर केला सात दिवसाचा राष्ट्रीय दुखवटा. राज्यात दोन हजार तीनशे बहात्तर गावात शाळा नाहीत. कंधार लोहा तालुक्यात काँग्रेस राष्ट्रवादीचे वर्चस्व. आजचे वाढदिवस: अक्षत तोटावाड, आराध्या तोटावाड, राहुल बोकारे, मुकुंद बुरकुटे, अजय जाधव, प्रवीण पाटील, लक्ष पौळ, श्याम काबरा, भूषण जोशी, दीपक लालवानी, अजित नेहे, मनोज भगत, किशोर नावंदर, श्रीपाल शहा या सर्वांना व आज असलेल्या सगळ्यांच्या वाढदिवसाला नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. निधन वार्ता: दत्तराम पिराजी कापसे, मोना श्रीरामे, उत्तमराव रंगराव नागठाणेकर, विठ्ठल खंडोजी भालेराव, हरिभाऊ नागोराव सुकापुरे. आजचा सुविचार: विचार एखाद्याला हरविण्यापेक्षा एखाद्याला जिंकणे जास्त अवघड असते. Doctor A P J Abdul Kalam. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. भारतरत्न डॉक्टर A P J Abdul Kalam यांचं निधन, मान्यवरांनी दिले ट्विटरवर श्रद्धांजली. महाराष्ट्र दहशतवादाच्या रडारवर, गृहराज्यमंत्री राम शिंदे. राज्यातील चौदा जिल्ह्यातील एपीएल केशरी शिधापत्रिका धारकांना मिळणार पाच रुपयात किलोभर गहू व तांदूळ. नांदेडमध्ये कत्तलखाना होऊ देणार नाही, आमदार हेमंत पाटील. पंजाबच्या हल्ल्यानंतर नांदेडमध्ये हाय अलर्ट जारी. नांदेडच्या वाहतूक शाखेत कार्यरत असलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप धाबळे यांचे निधन. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.